नीट परीक्षा रद्दच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. परीक्षेमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात येतोय. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी शांत झाल्यानंतर आता नवीन सरकार स्थापन झालं असतानाच देशभरातून विद्यार्थी मात्र रस्त्यावर उतरलेत, कारण वैद्यकीय प्रवेशासाठी असलेल्या नीट परीक्षेत सोळाशे विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळालेत, त्यामुळे मोठा घोळ झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. Maharashtra तही या घोटाळा विरोधात तीव्र पडसाद उमटतायत. उत्तर Maharashtra, मराठवाडा, विदर्भात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय. नीट परीक्षा रद्दच्या याचिकेवर सर्वोच्च सुनावणी, परीक्षेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप होतोय. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी शांत होत नवीन सरकार आता स्थापन झालं असतानाच देशभरातून विद्यार्थी मात्र रस्त्यावर उतरलेत, कारण वैद्यकीय प्रवेशासाठी असलेल्या नीट परीक्षेमध्ये सोळाशे विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळालेत आणि त्यामुळे मोठा घोटाळा झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. Maharashtra तही या घोटाळ्याविरोधात तीव्र पडसाद उमटतायत. उत्तर Maharashtra, मराठवाडा, विदर्भात विद्यार्थ्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे. नीट परीक्षा निकालावर आता नवा वाद आता हा पाहायला मिळतोय. घोटाळा झाल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात आता सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे आणि या विरोधात आता विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत, आंदोलन करतायत. परीक्षा पुन्हा घेण्यासाठी मागणी केली जाते. नीट परीक्षा रद्दच्या
विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा हा प्रश्न आहे.
याचिकेवर
नीटच्या विद्यार्थ्यांवर जर का आज हा प्रश्न उठत असेल, विद्यार्थी चार चार वर्ष वाया घालतो, तो अभ्यास करतो आणि निकालाच्या दिवशी फक्त यांच्या भ्रष्टाचारापोटी त्याच्या पदरामध्ये फक्त आणि फक्त निराशा पडते. तर आज या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून आम्ही या परिसरामध्ये भीक मागो आंदोलन करतो. हक्काचं Education System को भीख चाहिए.
विद्यापीठासोबत आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. विद्यापीठाने सारथीला कळवण्यात आलेलं आहे की अगदी कमी काळात तुम्ही आम्हाला परीक्षा घ्यायला लावताय.
घोटाळ्याचे आरोप काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नीटची अंतिम गुणवत्ता यादी एवढी जास्त कशी असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. परीक्षेत सातशे वीस पैकी सातशे एकोणीस आणि सातशे अठरा गुण कसे मिळाले? नीटचे सहा सर्वाधिक गुण मिळवलेले विद्यार्थी एकाच केंद्रावरचे कसे?